महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मस्साजोग येथील हत्याकांडातील आरोपींना कठोर शासन करा, सकल मराठा समाज Karjat Raigad वतीने पोलीस ठाण्यात निवेदन. बीड जिल्ह्यातील मस्साजोग केज येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक आणि कठोर कारवाईबाबत सकल मराठा समाज Karjat Raigad वतीने निवेदन देण्यात आले. संतोष देशमुख, माजी सरपंच, मस्साजोग केज, बीड यांच्या हत्येचा प्रकार अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय आहे. अशा निर्घृण हत्येमुळे केवळ बीड जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र अस्वस्थ झाला आहे. सदर प्रकरणात गुन्हेगारांना तात्काळ अटक करणे आणि सूत्रधारांना ओळखून कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. या घटनेत खंडणी, राजकीय संबंध आणि सत्तेचा वापर यांचा संबंध असल्याची चर्चा असून मुख्य आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत आणि त्यामुळे सामान्य नागरिकांचा पोलीस प्रशासनावरील विश्वास डळमळीत झालेला आहे. मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी खालील मागण्या तात्काळ मान्य करण्यात याव्यात अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. सर्व आरोपींना तात्काळ अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. या प्रकरणातील सूत्रधारांना, मुख्य आरोपींना शोधून त्यांना कठोर शिक्षा होईल याची खात्री करावी. संपूर्ण तपास प्रक्रिया निपक्षपणे पारदर्शक ठेवावी, जेणेकरून सामान्य जनतेचा विश्वास पुन्हा प्रस्थापित होईल. राजकीय दबावाला बळी न पडता सर्व संबंधितांवर योग्य ती चौकशी करून न्याय मिळवून द्यावा. महाराष्ट्रात अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तींना चाप लावण्यासाठी हा मुद्दा अतिशय गंभीरपणे हाताळणे गरजेचे आहे. कृपया तात्काळ कारवाई करून आम्हाला विश्वास द्यावा की या प्रकरणात न्याय मिळेल, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी मराठा बांधव अनिल भोसले, राजेश लाड, ज्ञानेश्वर भालिवडे, उदय पाटील, उमेश म्हसे, शरद बडेकर, रत्नाकर बडेकर, नितीन दगडे, सोमनाथ पालकर, जगदीश ठाकरे, राजू पवार, महेंद्र भोईर, कैलास म्हामले, अजित पवार, Jagdish dagade, रोशन दगडे, तर माथेरानमधील चंद्रकांत जाधव, सुनील कदम, शैलेंद्र दळवी आदी बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, Karjat.
सर्वांना जय शिवराय. अ, बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्याप्रकरणी सकल मराठा समाज Karjat Raigad वतीने आम्ही Karjat पोलीस ठाण्याच्या वतीने आज त्या आरोपींना कडक कारवाई करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. अ, बीडमधील जे सरपंच होते त्यांची हत्या अत्यंत निर्घृणपणे झालेली आहे. नऊ डिसेंबर रोजी हत्या झालेली असताना सुद्धा आज जवळजवळ अठरा डिसेंबर आहे. एवढ्या दिवसात अ, मुख्य आरोपी, मुख्य सूत्रधार अजूनही पकडले गेलेले नाहीत. केवळ तीन आरोपी आत्तापर्यंत पकडले गेलेले आहेत आणि या कटाचे सूत्रधार असलेले मुख्य आरोपी म्हणजे सुदर्शन घुळे आणि अ, त्याच्यानंतर अ, वाल्मिकी कराड आणि विष्णू चाटे या तिघांवर कडक कारवाई करण्यात यावी, कारण बीडमध्ये बीडचा महाराष्ट्राचा बिहार होतोय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशी निर्घृण हत्या म्हणजे त्यांच्या डोळ्यांवर ॲसिड टाकलेला आहे, त्यांची बोटं तोडलेली आहेत, त्यांना हत्या करताना त्यांना पाय चाटायला लावणं किंवा अत्यंत निर्घृणपणे हत्या त्यांना करून त्यांना मारून टाकून फेकून दिलेलं आहे. आणि अशा प्रकारचं वळण महाराष्ट्र महाराष्ट्रात जर लागलं आणि कायद्याने त्यांना कुठलीच कारवाई झाली नाही तर इथे पुढे कुणाची कायद्याची भिस्त राहणार नाही आणि वेगळं वळण महाराष्ट्राला लागू शकतं. त्यामुळे आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने गुन्हेगारांवर योग्य ती कडक कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र शासनाला करत आहोत.
नुकताच कैलास कैलास मामले आणि महेंद्र भोईर यांनी केजमधील घटनेचा जो उल्लेख केला त्यानुसार आरोपी कोण आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांच्या मागे कोणाचा राजकीय वरदहस्त आहे हे माहीत आहे. आणि त्या राजकीय वरदहस्तामुळे मराठा समाजातील एका व्यक्तीची हत्या होऊनही अजूनपर्यंत कोणाला अटक होत नाही. माझं तर म्हणणं आहे की ज्यांचा राजकीय वरदहस्त आहे त्यांना मंत्रिपदावरून त्यांची पहिली हकलपट्टी करावी अशी आमची मागणी आहे आणि त्याचसोबत सर्व आरोपी लवकरात लवकर अटक व्हावेत अशी आमची मागणी आहे.
शिवराय, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच आमचे बांधव संतोष दादा देशमुख यांच्यावर गेले दहा दिवस झालेले अतिशय जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्यातील आरोपींना आज आता आज आतापर्यंत दहा दिवस झाले, त्यातील आरोपींना आतापर्यंत तीनच आरोपी अटक केले, बाकी आरोपींना अजून कोणत्याही प्रकारे अटक झालेली नाही आहे. मित्रांनो, सांगता येईल तुम्हाला की ज्या प्रकरणामध्ये आपल्या ज्या आपले बांधव संतोषदादा देशमुख आहेत यांच्यावर एवढा जीवघेणा हल्ला केला की त्यांच्या त्यांच्या ते डोले ते लायटरने पेटवून परत त्यांना त्यांच्यावर वायर रोपने त्यांच्या बरोबर पाठीवर तुम्ही व्हिडिओमध्ये दिसताय तुम्ही त्यांच्या पाठीवर वायर रोपने मारहाण केले. एवढा अतिशय भयानकपणे जवळजवळ तीन तास अमानुष हल्ला या त्या हल्लेखोरांनी केलेला आहे. हे मला तर मला वाटतं या औरंग औरंगजेबाची अवलादी आहे. त्या ज्यावेळेला आमच्या महाराजांवर संभाजी ज्या ज्या प्र प्रकारे हल्ला झाला तशाच पद्धतीने हल्ला या नराधमांनी केलेला आहे. या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या अशी. आणि हा हा जो हा जो जो हे आहे तो प्रकार आहे ते फास्टॅग कोर्टात चालून त्यांना लवकरात लवकर फाशी शिक्षा द्यावी अशी आमची सकल मराठा वतीने आम्ही निवेदन व्यक्त निवेदन आज Karjat तालुक्याला दिलेलं आहे. त्याबद्दल मी आम्ही आज यांचा निषेध व्यक्त करतो.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख हे दोन वेळा टर्म दोन टर्ममध्ये सरपंच होते. त्यानंतर त्यांची मिसेस आता सरपंच आहे. हा खून इतका क्रूरतेने मारला आहे का ते डोळे तेही ॲक्च्युली का म्हणजे लायटरने झाले आहेत आणि त्यांच्या शरीराचा एक पण अवयव असा ठेवला नाही का तिथे कुठे म्हणजे का जखम नाही आहे. म्हणजे एवढा क्रूरतेने हा भीषण खून केलेला आहे. आमची एकच मागणी आहे का ह्या जे काही आरोपी आहेत, म्हणजे त्यांचा जर पाहिला तर वाल्मिकी कराड असेल आणि त्यांचा जो मास्टर माइंड आहे का जो आता ह्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून वावरतोय, त्यांनी स्टेटमेंट दिली का हा यांचा जो खून झाला आहे हा व्यवहारातून झाला आहे. पण त्यांच्या भावानी स्टेटमेंट अशी दिली का बाबा आम्ही जर पंधरा वीस वर्ष आहेत का आम्हाला नीट राहायला घर नाही आहे, तर व्यवहारातून हा विषय होऊ शकत नाही. तीन वेळा जो माणूस तिथे सरपंच होऊ शकतो आणि म्हणून काहीतरी त्याची ताकद असेल ना, ह्याच्या पाठीमागं पूर्णपणे राजकीय आणि सामाजिक हा एक मोठा विषय आहे. तो आमची एकच म्हणजे Karjat सकल मराठा समाजाच्या वतीने एक मागणी आहे का या जे कोण आहे यांचा जो मे मेन मास्टर माइंड आहे आणि जे काही गुन्हेगार आहेत त्यांना कडक म्हणजे का फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हेच आमच्या वतीने मागणी आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.